सर नमस्कार.
नमस्कार.
आता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण तळेगाव दाभाडे नगरपरिषद मार्फत अ, स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलेलं आहे. नक्की काय माहिती सांगाल?
आज तळेगाव नगर परिषदेच्या वतीने माननीय नगराध्यक्ष साहेब स- संतोष दाभाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त तळेगाव स्टेशन येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. तळेगाव नगर परिषदेचे एकशे पंचवीस कर्मचारी, अ, श- शाळेचे साडेचारशे विद्यार्थी यांच्यामार्फत ही मोहीम राबवण्यात येत असून सकाळी आठ वाजल्यापासून सुरू केली असून दुपारी बारा वाजेपर्यंत चालणार आहे.
तर याच्यामध्ये नक्कीच काय म्हणजे कचरा म्हणजे फक्त प्लास्टिक आहे का दुसरं आपण अजून दुसरं काय आहे?
त्यात प्लास्टिक प्लास्टिक रॅपर, झाडपाला हे सर्व गोळा करून नेण्यात आहे.
कोणता कोणता कचरा गोळा केला जातो? तर हा जर कचरा गोळा केला तर याची नक्की विल्हेवाट कुठे लावणार आपण काय सांगू?
याची विल्हेवाट आपण पिट्स केलेले आहेत, ते पिट्समध्ये टाकून त्याचं खत बनवणार आहे.
बरं, ही मोहीम जी आहे ती सकाळी साधारण किती वाजता चालू झाली आणि किती वाजता संपणार आहे?
सकाळी आठ वाजता सुरू झालेले आहे, अ, साधारणतः बारा वाजेपर्यंत संपेल.
बरं, या- यासाठी किती ट्रॅक्टर आहेत आपल्याकडे?
चार ट्रॅक्टर आणले आपण.
ओके सर, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार,
अ, ओळख सांगावी आपली.
मी सुनील काळकुटे, स्वच्छता निरीक्षक, तळेगाव दाभाडे नगरपरिषद.
बरं, या ठिकाणी आज अ, खूप छान प्रकारे स्व- स्वच्छता मोहीम आहे, पण याचं नियोजन नक्की कसं ठरलं आणि काय सांगाल याच्याबाबत?
आजचं आजचा दिवस म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. मा जिजाऊ जयंतीचं औचित्य साधून तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती असल्याकारणाने माननीय नगराध्यक्ष संतोषजी दाभाडे साहेब तसेच नवनिर्वाचित नगरसेवक व नगरपरिषद यांनी संयुक्त मोहीम तळेगाव स्टेशन येथे राबवण्याचे आयोजित केले होते. त्या अनुषंगाने आज सकाळी आठ वाजल्यापासून मोहिमेस सुरुवात झालेली आहे. यामध्ये तळेगाव शहरातील नागरिक, नगरसेवक, नगराध्यक्ष, कर्मचारी वर्ग, अधिकारी तसेच शाळेतील विद्यार्थी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला असून ही मोहीम सकाळी आठ वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे.
ओके सर, धन्यवाद.